मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कर्क राशीच्या लोकांना अनेक लाभ प्राप्त होऊ शकतात. भाग्याची साथ त्यांना मिळताना दिसेल. नोकरीत पदोन्नतीचे योग आहेत. विद्यार्थ्यांच्या करिअरमध्ये सुद्धा सकारात्मक बदल होतील. व्यवसायात गुंतलेल्या लोकांचे आर्थिक संकटही दूर होऊ शकेल. आर्थिक स्थिती कर्क राशीच्या लोकांची मार्च महिन्यामध्ये मजबूत होताना दिसेल. कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यामध्ये तुम्ही सहभागी होताना दिसाल. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी मार्च महिन्यामध्ये कर्क राशीसाठी घडणार आहे आणि कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या मार्च महिन्यामध्ये कर्क राशीचं नुकसान करू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, कर्क रास ही अतिशय संवेदनशील रास आहे. कर्क राशीचे लोक दुसऱ्यांसाठी भरपूर करताना दिसतात. जर नातेवाईक, मित्रमंडळी अडचणीत असतील तर सगळ्यात पुढे जाऊन कर्क राशीची लोक त्यांना मदत करताना दिसतात. पण कर्क राशीच्या लोकांचा हा इतरांना मदत करण्याचा स्वभाव जरी चांगला असला तरीसुद्धा बऱ्याचदा असं पाहण्यात येतं की काही स्वार्थी लोक त्यांच्या या स्वभावाचा गैरफायदा घेताना दिसतात. तिथे कर्क राशीच्या लोकांनी सावध राहण्याची गरज आहे. मदत मागितल्याशिवाय मदत करायला जाऊ नका, नाहीतर तुमच्या मदतीची किंमत समोरच्याला राहत नाही. आता बघूया तुमच्यासाठी मार्च महिना कसा असणार आहे. कौटुंबिक जीवनापासून सुरुवात करू. कर्क राशीच्या लोकांना त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये थोडी काळजी मार्च महिन्यामध्ये घ्यावी लागेल. कुटुंबामध्ये थोडीशी गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते, पण तुम्ही बाहेरच्या लोकांसोबत कुटुंबातल्या गोष्टी शेअर करू नका. कुटुंबातले प्रॉब्लेम कुटुंबातच सोडवण्याचा प्रयत्न करा. बाहेरच्या लोकांचा हस्तक्षेप गोष्टी अजून बिघडवू शकतो. तसं पाहिलं तर चौदा मार्च नंतर कुटुंबातील सदस्यांमधील नात्यांमध्ये गोडवा वाढेल. त्याचबरोबर ज्या काही समस्या असतील त्यासुद्धा हळूहळू दूर होतील. सर्वजण एकत्र येऊन काम करतील. कुटुंबात आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांबद्दल सांगायचं झालं तर महिन्याच्या सुरुवातीला व्यवसाय थोडा मंद चाललाय असं तुम्हाला वाटू शकतं. गती थोडी मंद व्यवसायाची असू शकते, परंतु अचानक आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. खास करून पंधरा मार्च नंतर व्यवसायामध्ये चांगला नफा दिसून येईल. आता ज्या व्यक्ती नोकरी करतायत त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये पदोन्नतीचे योग मार्च महिना घेऊन येतोय, पण त्याचबरोबर नोकरीमध्ये अशाही काही घटना घडू शकतात ज्याचा परिणाम तुमच्या मनोबलावर होऊ शकतो. त्यामुळे सकारात्मक गोष्टींवरच तुम्ही फोकस करा आणि तुमच्या कामाचं कौशल्य वाढवा. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं, परंतु सध्या तुम्ही ज्या ठिकाणी काम करत आहात तिथे सुद्धा तुम्ही पूर्ण प्रयत्नाने आणि एकाग्रतेने काम करत राहा, त्याचाही लाभ तुम्हाला होऊ शकतो. मार्च महिना विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाच्या दृष्टीने अनुकूल असेल.
शिक्षण क्षेत्रात प्रगती होण्याची शक्यता आहे. शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना थोडे कष्ट करावे लागतील, तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना, विशेषतः स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रगतीच्या संधी हा काळ घेऊन येईल. आरोग्याच्या बाबतीत कर्क राशीच्या लोकांनी काळजी घेणं आवश्यक आहे. तुमच्या खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत त्यावर थोडंसं नियंत्रण तुम्हाला करावं लागेल. तुमच्या खाण्याच्या सवयींमुळे पोटाच्या समस्या निर्माण होऊ शकतात, म्हणून तिथे काळजी घेऊन सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आता कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात ज्या काही समस्या आहेत, शारीरिक, मानसिक, आर्थिक, त्यासाठी त्यांनी कुठले ज्योतिषशास्त्रीय उपाय करायला हवे? तर भगवान शिवशंकरांची पूजा कर्क राशीच्या लोकांनी नियमित करायला हवी. नियमित करायला जमत नसेल तर कमीत कमी दर सोमवारी तरी महादेवांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणं किंवा घरातल्या महादेवाच्या पिंडीला अभिषेक करणं, महादेवांच्या एखाद्या स्तोत्राचं नियमित पठण करणं किंवा अगदीच काही जमत नसेल तर दर सोमवारी ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणं. यापैकी कुठलीही एक गोष्ट तुम्ही करू शकता ज्यामुळे तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतील. बाकी सर्वसाधारण विचार केला तर जे ग्रहमान कर्क राशीसाठी मार्च महिन्यामध्ये तयार होतंय ते भौतिक सुख मिळवून देणारं असेल. कुटुंबासोबत तुमचा चांगला वेळ तुम्ही घालवाल. बुध ग्रहाच्या कृपेने बौद्धिक क्षमतेत सुद्धा सुधारणा होऊ शकते. त्याचा परिणाम तुम्हाला अनेक क्षेत्रात तुमची बुद्धिमत्ता यश मिळवून देऊ शकते. अध्यात्माकडे तुमचा कल या महिन्यात वाढेल. मित्रांसोबत किंवा कुटुंबासोबत तुम्ही एखाद्या ठिकाणी प्रवासाला सुद्धा जाऊ शकता. घर, वाहन खरेदी करण्याचे योग आहेत किंवा घराचे नूतनीकरण करण्याचे सुद्धा योग आहेत. कर्क राशीच्या लोकांनी एका गोष्टीवर काम करणं गरजेचं आहे आणि तो म्हणजे त्यांचा चंचल स्वभाव. कर्क राशीच्या लोकांचा स्वभाव थोडा चंचल असतो, त्यामुळे कुठल्याही गोष्टीवर मन एकाग्र होत नाही. कुठलीही गोष्ट शेवटापर्यंत नेई नेईपर्यंत बरीच चंचलता मध्ये येते आणि त्या गोष्टी अपूर्ण राहण्याची शक्यता असते. यासाठी तुम्ही नियमित मेडिटेशन, ध्यानधारणा करणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमच्या स्वभावामध्ये थोडंसं स्थैर्य येईल आणि ते स्थैर्य तुम्हाला तुमच्या कामामध्ये, व्यवसायामध्ये किंवा घरातही तुम्ही काही करत असाल तर त्यामध्ये यश मिळवून देईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.